kusumagraj आंची एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे नाते. नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही. व्यवहार कोविदांचा होईल रोष होवो, व्यवहार कोविदांचा होईल रोष होवो, व्याख्येतुनीच त्यांची प्रज्ञा वाहत जाई. ना ताल राग यांच्या बंधात बांधलेला, ना ताल राग यांच्या बंधात बांधलेला, स्वरमेघ मंजुळाचा बरसे दिशात दाही. गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, गावातल्या दिव्यांना पथ तो कसा पुसावा, मंझिल की जयाची तारांगणात राही, मंझिल की जयाची तारांगणात राही.
लोकहो नमस्कार. श्रेष्ठ साहित्यिक vi va Shirwadkar अर्थात kusumagraj यांचा सत्तावीस फेब्रुवारी हा जन्मदिवस. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी हा दिवस आपण marathi Bhasha Gaurav din म्हणून साजरा करतो.
kusumagraj आंची एक कविता उपचार. भेट जाहली पहिली तेव्हा सांज पेटली होती, भेट जाहली पहिली तेव्हा सांज पेटली होती, रिमझिम वर्षे तुनी लालसा लाल दाटली होती. काल लोटला, काल लोटला आज भेटता नदी आटली होती, काल लोटला आज भेटता नदी आटली होती, ओठांवरती उपचारांची सभा दाटली होती, ओठांवरती उपचारांची सभा दाटली होती.